लातूर जिल्ह्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या बातमीची कुंडली आपण पाहणार आहोत Kundli Darpan News चॅनलद्वारे. खरंच पूरग्रस्त बाधित शिल्लक शेतकऱ्यांना अनुदान मिळेल का? लातूर जिल्ह्यातील नदीकाठच्या बाधित प्रवण क्षेत्राचा प्रश्न गंभीर. मांजरा, तेरण, घरणी व तावरजा नदीकाठच्या शेतकऱ्यांची व्यथा. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी या आसमानी संकटांचा सामना त्यांना सतत करावा लागतो. जिल्ह्यांमधून मांजरा, तेरणासह अनेक नद्या वाहतात. सर्वात मोठी नदी म्हणजे मांजरा व तेरणा होय. अतिवृष्टीमुळे नदीला आलेल्या पूर परिस्थितीने लातूर, निलंगा, औसा, देवणी, शिरूर अनंतपाळ यासह अनेक तालुक्यातील नदीकाठच्या शेतकऱ्यांचे संपूर्ण क्षेत्र पाण्याने व्यापून टाकलेलं होतं. खरीप हंगामातील पेरणी केलेली सोयाबीन, उडीद, मूग, तूर या पिकाबरोबरच ऊसाची लागवड केलेली पिके डोळ्यादेखत जमीनदोस्त झाली होती. यंदाच्या ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मांजरा, तावरजा व तेरणा नदीला अनेक वेळा मोठ्या प्रमाणात पूर आला. या पुरामध्ये खरीप हंगामातील पिके तर वाहून गेलीच, परंतु जमिनीवरील मातीही खरडून गेली. अनेक ठिकाणी नदीचे पात्र बदलले. शेतीमध्ये मोठमोठे खड्डे पडून जमिनीची नुकसानी झाली. रब्बी हंगामासाठी पेरणी व्हावी म्हणून जमीन तयार कशी करावी असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर होता. खचलेल्या शेतकऱ्यांना मदतीचा हात म्हणून राज्य शासनाने नदीकाठच्या खरडून गेलेल्या जमिनीसाठी विशेष अनुदान म्हणून हेक्टरी 47,000 रुपयांची घोषणा करण्यात आली होती. शिवाय ही मदत अल्पभूधारक शेतकऱ्यांना म्हणजे 2 हेक्टरपर्यंत मदत देण्याचे निकषही शासन निर्णयात टाकले होते. परंतु ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये झालेल्या पीक नुकसानीत ग्रामस्तरीय समितीने शेतकऱ्यांना लाभ मिळावा म्हणून 2 हेक्टरपर्यंतच्या नुकसानीचे सर्वच क्षेत्र कळवल्याने सर्वच शेतकऱ्यांना मदत मिळाली असून त्या मदतीमध्ये नदीकाठच्या शेतकऱ्यांचा व क्षेत्राचा समावेश होता. त्यामुळे 2 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्राच्या शेतकऱ्यांना खरडून गेलेल्या जमिनीचा लाभ मिळण्यासाठी अडचण होत असल्याने अनेक शेतकऱ्यांना अनुदानापासून वंचित राहावं लागत आहे. ज्या शेतकऱ्यांचे 2 हेक्टरच्या आत नुकसानीचे क्षेत्र दाखवण्यात आले अशा शेतकऱ्यांना खरडून गेलेल्या जमिनीचे अनुदान मिळालेलं आहे. पीक नुकसान अनुदान क्षेत्र व खरडून गेलेल्या जमिनीचे क्षेत्र 2 हेक्टरच्या वरती 1 गुंठाही अधिक असेल तर असे शेतकरी लाभापासून वंचित राहत आहेत. एका शेतकऱ्यांना एकाच हंगामामध्ये एकच लाभ 2 हेक्टरच्या आत देता येईल असा शासन निर्णय आहे. त्यामुळे पीक नुकसान व खरडून गेलेल्या जमिनीचे नुकसान असे 2 लाभ 2 हेक्टरच्या पुढे जात आहेत. म्हणून अनेक नदीकाठचे शेतकरी या निकषामुळे वंचित राहत आहेत.
यामुळे आता शासन परिपत्रकामध्ये व अनुदान देण्यात येणाऱ्या ॲपमध्ये सुधारणा करण्याची गरज आहे. वंचित राहिलेले अनेक शेतकरी तहसील कार्यालय व कृषी कार्यालयामध्ये आमच्या खरडून गेलेल्या जमिनीचा अनुदान मिळाला नाही, कधी मिळणार म्हणून हेलपाटे घालताना दिसत आहेत. त्यामुळे आता जमिनी खरडून गेलेल्या शिल्लक शेतकऱ्यांना अनुदान मिळणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे. निलंगा तालुक्यातील मिळालेले अनुदान. ज्या शेतकऱ्यांना पीक नुकसान मिळाले ते शेतकरी असे. एकूण शेतकरी संख्या 62,826, एकूण बाधित क्षेत्र 60,933 हेक्टर, हेक्टरी मिळणारी मदत 8,500 रुपये 2 हेक्टरपर्यंत, एकूण प्राप्त निधी 52,16,51,635 रुपये. मदत मिळालेले शेतकरी 54,333, वाटप क्षेत्र 54,460 हेक्टर, वाटप रक्कम 46 कोटी 47 लाख. निलंगा तालुक्यातील नदीकाठी खरडून गेलेल्या जमिनीची स्थिती. शेतकरी संख्या 8,601, खरडणीचे क्षेत्र 4,217 हेक्टर, प्राप्त रक्कम 19 कोटी 82 लाख 30 हजार, हेक्टरी मिळणारी मदत 47,000 2 हेक्टरपर्यंत. मदत मिळालेले शेतकरी 5,067, वाटप क्षेत्र 1,536 हेक्टर, वाटप रक्कम 7 कोटी 32 लाख 18 हजार रुपये. ही आकडेवारी फक्त निलंगा तालुक्यातील असली तरी जिल्ह्यातील जमिनी खरडून गेलेल्या नदीकाठच्या शेतकऱ्यांची संख्या, बाधित क्षेत्र व रक्कम मोठ्या प्रमाणात आहे. या पूरग्रस्त बाधित शेतकऱ्यांचा वाली कोण असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे. Kundli Darpan News, Latur.
आता का म्हणायचे?
काही नाही, सगळे पूर्ण गेले पाणी शेतात. शेतातून सगळं शाप झाला ऊस.
मी सुधाकर रावसाहेब बिरादार, राहणार बसपूर येथील नदी काठाला शेतकरी आहे. दरवर्षी अतिवृष्टी झाल्यामुळे मांजरा धरणाचे पाणी सोडण्यात येते, त्यामुळे नदी काठालागत असलेल्या शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये तुफान पाणी शिरते. त्यामुळे पिके व जमिनीची माती वाहून खडून गेल्यामुळे शेतकऱ्याचे अति नुकसान होत आहे. शासन याबाबतचा पंचनामा केला जातो, परंतु याचा लाभ ज्या शेतकऱ्याला नदीकाठचे मिळत नाही, तरी शासनाने याची नोंद पूरग्रस्त बाधित शेतकरी म्हणून कायमस्वरूपी नोंद देण्यात यावी, ही आमची शेतकऱ्याच्या वतीने विनंती आहे.
मी तालुका कृषी अधिकारी नाथराव शिंदे. ज्या आपल्याकडं खरीप हंगाम 2025मध्ये अतिवृष्टीमुळं जी जमिनीची खरडण झाली होती, त्या संदर्भामध्ये ग्रामस्तरीय जी समिती आहे, तर त्या समितीच्या ज्या संयुक्त पंचनाम्या आणि जे आपल्याकडं प्रकरणं प्राप्त झाली होती, तर सर्व तशा प्रकरणाची माहिती पोर्टलला अपलोड करण्यात आलेली आहे.
त्यातील जी यशस्वी प्रकरणं झालेली आहेत, तर त्याची निधी वितरणसुद्धा शेतकऱ्यांना झालेलं आहे आणि काही अडचण असलेली प्रकरणं आहेत, तर त्याच्यावर कार्यवाही सुरू आहे.